नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 25 जानेवारी 2025 पासून मौजे धनेवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील गट क्रमांक 38 ड अनुक्रमे वादग्रस्त फेर क्रमांक 880वरील फेर आक्षेप असताना सदरील रावराजूर सजाचे तलाठे गजानन रामचंद्र शिंदे व मंडळ अधिकारी श्री राजकुमार रामराव यांनी आमच्या आक्षेप चुकीच्या पद्धतीने निकाली काढून फेरची नोंद घेऊन न्यायिक तत्वाचा भंग करीत जोरावर फेरची नोंद घेतल्यामुळे सुलोचनाबाई रामराव डोंगरे, वय 58 वर्षे, ह्या आमरण उपोषणाला बसले आहेत. आज त्यांचा उपोषणाचा सहावा दिवस असून अजूनही याकडे संबंधित अधिकाऱ्याने लक्ष दिलेले नाही. हा न्याय मिळावा यासाठी ते आमरण उपोषण करत आहेत. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पालम तालुका अध्यक्ष हाती आंबेरे साहेब यांनी माध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली.
धनेवाडी इथून राम तुकाराम डोंगरे उपोषण इथे बसले आहेत. तरी आपण हे 880 धनेवाडी फेर रद्द करून मागणी मान्य करावी, हे जिल्हाधिकारी यांनी यांच्याकडे मागणी मंजूर करावी, हे नम्र विनंती आहे माझी. आणि सुलोचना रामराव डोंगरे दोघं उपोषणाला बसले आहेत, तरी आमचे असे म्हणणं आहे. हे नम्र.
आज परभणी येथे कलेक्टर ऑफिसच्या समोर 25 तारखेपासून उपोषण सुरू आहे. आमची ताई सुलोचना रामराव डोंगरे व त्यांचे पती राम तुकाराम डोंगरे हे उपोषण करत आहेत. यांची कलेक्टर साहेबाकडे मागणी आहे की जे त्यांच्या भावाच्या मुलावर गेलेली जमीन ही त्यांच्या दोन भावाच्या वाटणीमध्ये, म्हणजे दोन भावाच्या हिशामध्ये ती जमीन त्यांना परत मिळावी यासाठी त्यांचं उपोषण आहे. आणि हे उपोषण रीतसर आहे, मागणी रीतसर आहे. जी त्यांच्या आईची जमीन त्यांच्या आईच्या नावावर असतानाही एकट्याच अशोक तुकाराम डोंगरे यांनी यांच्याशी एक फसवेगिरी करून ही जमीन त्यांच्या मुलाच्या नावाने करून घेतली असल्या कारणाने हे उपोषण सुरू आहे. उपोषणचा आजचा चौथा दिवस आहे, परंतु पालम तहसीलचे तहसीलदार काल येऊन भेटून गेले आणि त्यांना एक माहितीस्तव एक निवेदन दिलं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने हे उपोषण माघार घेण्यात आलेलं नाही. हे न्याय मिळेपर्यंत हे उपोषण असंच सुरू राहील आणि पुढील ह्या मागणीसाठी हे उपोषणाचा सुरुवात आणि अंतिम होईल. हे
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.